त्या प्रत्येक घासासोबत कृश झालेलं सिद्धार्थाचं शरीर खिरीच्या प्रत्येक घासासोबत हळूहळू बल ग्रहण करत आहे, शक्ती ग्रहण करत आहे, ताकद येत आहे, हळूहळू शक्तिमान बनत चाललेलं शरीर आहे, बलवान बनत चाललेलं शरीर आहे. प्रत्येक घासामध्ये एक नवीन ऊर्जा सिद्धार्थाला मिळत आहे, एक नवीन शक्ती, एक नवीन जोम सिद्धार्थाला मिळत आहे. ती सगळी खीर सिद्धार्थ गौतम ग्रहण करतात. ते शरीर ताजं तवानं झालं, ते शरीर बलवान झालं, ते सिद्धार्थाचं शरीर शक्तिमान झालं. आणि तेवढ्याच जोमानं, तेवढ्याच शक्तीनिशी सिद्धार्थ गौतम उठतात, तो निरंजन नदीचा प्रवाह पार करतात, पलीकडे जातात आणि मग पाहतात की आता मी ध्यान करण्यासाठी कुठं जागा शोधावी. त्या ठिकाणी पिंपळाचं झाड असते. त्या पिंपळाच्या झाडाची निवड करतात. त्या पिंपळाच्या झाडाखाली पूर्व दिशेला तोंड करून त्या पिंपळाच्या झाडाखाली सिद्धार्थ गौतम बसतात, असं पद्मासनामध्ये बसतात, डाव्या हातावरती उजवा हात ठेवतात, पाठीचा कणा सरळ करतात, मान सरळ करतात, डोळे बंद करतात आणि पुन्हा त्या ध्यानाच्या, त्या चिंतनाच्या मार्गाला सुरुवात करतात. सर्व जीवनाचं चिंतन करतात अगदी सुरुवातीपासून. मी गृहत्याग का केला, त्या गृहत्यागाचे मागची कारण काय आहेत, हा मनुष्य का रडतो, हा मनुष्य रणकंदन का करतो, हा मनुष्य पश्चाताप करतो का करतो, दुःख का होतो, या सगळ्या गोष्टीचं चिंतन करत आहे, चिंतन करत आहे, चिंतन करत आहे, सखोल चिंतन करत आहेत की दुःख काय आहे, त्या दुःखा मुक्तीचा मार्ग काय आहे, सगळ्या गोष्टीचं चिंतन करत आहेत, करत आहेत. किती दिवस? अठ्ठावीस दिवस चिंतन करतात या मानवी जीवनाचं. अठ्ठावीस दिवस बिलकुल उठत नाहीत ते अठ्ठावीस दिवसांपर्यंत. ते बुद्धाचं एक बल असते बघा. अठ्ठावीस दिवस सगळं चिंतन करतात या मानवी जीवनाचं आणि सगळं चिंतन, ध्यान, मनन, चिंतन करून झाल्यानंतर वैशाख पौर्णिमेच्या रात्रीच्या तिसऱ्या प्रहरामध्ये सिद्धार्थ गौतमाला या समग्र मानवी जीवनातील दुःखाचं आणि त्या दुःख मुक्तीच्या मार्गाचा शोध लागतो आणि त्या संपूर्ण मानवी जीवनाच्या दुःख मुक्तीचा मार्ग सुस्पष्ट होतो. म्हणजे हळूहळू अंधार संपत आहे. रात्रीचा तिसरा प्रहर म्हणजे पहाटे पहाटे चारच्या नंतरचा जो प्रहर असतो, म्हणजे हळूहळू अंधार संपत जातो, उजेड सकाळ होते, हळूहळू अंधार संपत जातो, उजेड जातो त्या प्रहरामध्ये. तसं जसं की या अंधार संपत चाललेला आहे, उजेडत चाललेला आहे, त्यासोबतच सिद्धार्थ गौतमाच्या मनातील अज्ञानाचा अंधकार सुद्धा हळूहळू हळूहळू नष्ट झाला आणि या मानवी जीवनातील दुःख मुक्तीच्या मार्गाचा नवीन प्रकाश सिद्धार्थ गौतमाला मिळाला. शोध घेतला, बुद्धत्वाचा शोध त्या ज्ञानाला प्राप्त केलं आणि तेव्हाच बघा सिद्धार्थ गौतम बुद्ध झाले. सिद्धार्थ गौतम बुद्ध झाले. सिद्धार्थ गौतम बुद्ध झाले. वैशाख पौर्णिमेची ती रात्र, तो रात्रीचा तिसरा प्रहर, सिद्धार्थ गौतम बुद्ध झाले, ज्यांना आपण भगवान बुद्ध म्हणतो. या मानवी जीवनाच्या दुःख मुक्तीचा मार्ग सुस्पष्ट झाला. या मार्गामध्ये त्यांनी जेव्हा जाणलं, म्हणजे जेव्हा भगवान बुद्ध बुद्धत्वाला प्राप्त करतात तर प्रामुख्याने दोन समस्या त्यांच्या समोर उभ्या राहतात. दोन समस्या. कोणत्या दोन समस्या? पहिली समस्या उभी राहते की या मानवी जीवनामध्ये दुःखाचं अस्तित्व आहे हे निर्विवाद सत्य आहे. ही पहिली समस्या आहे. कोणती? की या मानवी जीवनामध्ये दुःखाचं अस्तित्व आहे हे निर्विवाद सत्य आहे. ही पहिली समस्या. आणि दुसरी समस्या होती की हे दुःख नष्ट कसं करावं आणि या मानव जातीला सुखी कसं करावं, ही दुसरी समस्या होती. या दोनच समस्यांचं चिंतन मनन करून जो मार्ग भगवान बुद्धांना प्राप्त झाला त्यालाच आपण म्हणतो संबोधीचा मार्ग, दुःख मुक्तीचा मार्ग. या मार्गाचं प्रतिपादन भगवान बुद्धांनी केलं. हा दुःख मुक्तीचा मार्ग कोणता? तर तोच मार्ग आपण ध्यान मनन चिंतन करूनच त्याला जाणता येतं. तर बघा, तेव्हाही भगवान बुद्धाच्या मनामध्ये द्वंद्व अवस्था निर्माण झाली. आता या भंती इथे अगोदरच्या प्रवचन करणाऱ्या भंतीजींनी सांगितलं, मनाची द्वंद्व अवस्था म्हणजे काय? करू की करायचं नाही, करू की करायचं नाही. भगवान बुद्ध विचार करतात, मी तर दुःखमुक्त झालो, हा दुःखमुक्तीचा मार्ग मी शोधलेला, मी दुःखमुक्त झालो, आता माझ्या पुढे काही उद्देश शिल्लक आहे का? तर भगवान बुद्ध या लोकांकडे एक कटाक्ष टाकतात. लोकांना पाहतात, चिंतन करतात, पाहतात काय, अरे हे जे लोक आहेत ना, हे लोक बिचारे दुखी आहेत हो. हे जे लोक आहेत, ती जनता जी आहे हे दुखी आहे. आणि दुखी काय आहे का या लोकांना दुःख माहित नाहीये. अरे या लोकांना दुःख मुक्तीचा मार्ग माहित नाहीये, अज्ञानी आहेत बिचारे लोक. अरे लोकांचं अज्ञान दूर झालं पाहिजे. लोकांमध्ये असणारं दुःखाचं जे अज्ञान आहे, अरे ते दूर झालं पाहिजे. अशी भावना निर्माण झाली भगवान बुद्धाच्या मनामध्ये. त्या भावनेला म्हणतात करुणा.
करुणा तुम्ही ऐकलं ना? करुणा तुमच्यापैकी एखाद्याचं एखादीचं नाव असेलच करुणा. भगवान बुद्धांना आपण महाकारुणिक म्हणतो ना, म्हणतो की नाही? महाकारुणिक का म्हणतो बरं? महाकारुणिक, करुणा उत्पन्न केली. काय करुणा म्हणजे काय? करुणा याचा अर्थ होतो जेव्हा कधी, म्हणजे सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला, जास्त तात्विक भाषा वापरत नाही, कारण रात्रीची वेळ आहे, झोपेची वेळ आहे, जास्त तात्विक बोललो तर तुमच्या डोक्याच्या वरून जाईल, आहे की नाही? हळूहळू झोपा येते, काय सांगता येत नाही, म्हणून वेळ वाया जाऊ नये आणि माझं बोलणं पण वाया जाऊन थोडं काही समजलं पाहिजे तुम्हाला. तात्विक न बोलता साध्या सोप्या शब्दांनी तुम्हाला समजावून सांगतो. करुणा म्हणजे काय? जेव्हा कधी तुम्ही एखाद्या पीडित व्यक्तीला बघता, तो पीडित आहे बिचारा, तो रोगी आहे, आजारी आहे, तर त्याची पीडा बघून, त्याचं ते दुःख बघून तुमचं मन व्हायब्रेट झालं पाहिजे, तुमचं मन कंपित झालं पाहिजे. तुमच्या मनामध्ये आपण म्हणत नाही का हळहळ उत्पन्न करतो, मग काय म्हणतात तुमच्याकडे मराठीमध्ये वाक्यप्रचार बघा, हळहळ उत्पन्न करणे एखाद्याचं दुःख बघून, तर तुमच्या मनामध्ये ही भावना उत्पन्न झाली पाहिजे, अरे अरे बिचारा हा व्यक्ती किती दुखी आहे, बिचारा याचं दुःख नष्ट झालं पाहिजे. अरे अरे बिचारा हा व्यक्ती किती पिढी पिढी पिढीमध्ये आहे, किती रोगी आहे, हा रोगातून मुक्त झाला पाहिजे, अशी भावना तुमच्या मनात उत्पन्न झाली पाहिजे. यालाच म्हणतात करुणा. समजलं करुणा म्हणजे काय? दुसऱ्याचं दुःख बघून त्याच्याबद्दल तुमच्या मनात करुणा उत्पन्न व्हावी, तर भगवान बुद्धांना आपण म्हणतो महाकारुणिक. म्हणतो की नाही? काय म्हणतो आपण? महाकारुणिक. का म्हणतो बरं? अहो कारण की या समग्र मानव जातीबद्दल एवढी महाकरुणा भगवान बुद्धांशिवाय दुसरी कोणीच उत्पन्न केली नाही, म्हणून भगवान बुद्धांना आपण महाकारुणिक म्हणतो. बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते सुद्धा करुणावान होते ना, होते की नाही? अरे करुणाच नसती तर बाबासाहेबांनी आपला उद्धार केला असता का हो? बिलकुलच नसता केला. करुणा होती ना बाबासाहेबांच्या मनामध्ये. त्यांनी बघितलं आपल्या लोकांना, अरे हा माझा समाज आहे बिचारा, माझा समाज हजारो वर्षांपासून त्या जुन्या चाली रीती रूढी परंपरेमध्ये फसलेला आहे, या दुःखी आहे, याला दुःखातून बाहेर काढलं पाहिजे. करुणा उत्पन्न केली, सर्व जीवन समर्पित केलं बघा बाबासाहेब आंबेडकरांनी. एवढे करुणाची मूर्ती होते बाबासाहेब आंबेडकर. हो, वयाच्या साठाव्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताचं संविधान लिहितात. कशामुळं? करुणा होती ना.
नाही तर आज बघा, साठ वर्षी लोक रिटायर होतात, होते की रिटायर? आणि काय म्हणतात? थकलो म्हणतात मी आता, आता कामं होत नाही. विचार करा हो, या सगळ्या भारतातील लोकांबद्दल बाबासाहेबांच्या मनात करुणा होती, पण वयाच्या साठाव्या वर्षी बाबासाहेब संविधान लिहितात, संविधान अर्पण करतात. वयाच्या पासष्टाव्या वर्षी बाबासाहेब आंबेडकर बौद्ध धम्माची दीक्षा घेतात. चालता येत नाही, चालता येत नाही बघा, गुडघेदुखीचा त्रास आहे, पण काठी टेकवत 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 स्टेजवरती चढतात. तेवढ्या जोमानं बौद्ध धम्माची दीक्षा घेतात. कशामुळे बरं? आपल्या सर्वांचा उद्धार केला हो. फक्त करुणा, बाबासाहेब आंबेडकरची करुणा आहे. अगदी अशीच करुणा भगवान बुद्धांच्या मनामध्ये उत्पन्न झाली आणि ठाम निर्णय घेतात की मी या दुःख मुक्तीच्या मार्गाचा उपदेश केलाच पाहिजे, केलाच पाहिजे असा विचार करतात आणि आपल्या स्मृतीने जाणतात की कोण आहे असा, असा कोण आहे की जो माझा हा नवीनतम असलेला, नवीन असलेला हा दुःखमुक्तीचा मार्ग समजून घेईल. कारण एखादा अडाणी